श्रीमती अमोल केरकर, जागतिक सत्ताकारण एक दृष्टिक्षेप या पुस्तकाच्या लेखिका श्रीमती अमोल केरकर त्या मुंबई विद्यापीठाच्या सायन्स ग्रॅज्युएट आहेत. त्यांनी रिझर्व्ह बँकेत सेवा बजावली आहे आणि अधिकारी म्हणून त्या निवृत्त झाल्या. स्त्री मुक्ती संघटनेच्या त्या संस्थापक सदस्य आहेत. 1975पासून संघटनेच्या सर्व उपक्रमात आणि कार्यक्रमात त्या सक्रिय सहभाग घेतात. अनेक जनचळवळींशी त्यांचा संबंध आहे. 25 वर्षे स्त्रीमुक्ती संघटनेच्या त्या उपाध्यक्षा म्हणून त्यांनी कार्य बजावले आहे. स्त्रीमुक्ती संघटनेच्या त्या 2018पासून सेक्रेटरी होत्या. प्रेरक ललकारी या संघटनेच्या मासिक मुखपत्राच्या संपादक मंडळ सदस्य. प्रेरक ललकारीत त्यांनी वेळोवेळी लेखन केले आहे. प्रेरक ललकारीत जगातून फेरफटका हे स्तंभलेखन त्यांनी केले आहे. जगभरातील विविध घटना, समस्या, प्रवाह यांच्या राजकीय, सामाजिक, आर्थिक पैलूंवर त्यांनी लेखन केले आहे. आज सर्व स्टार उत्कृष्ट साहित्यिक पुरस्काराने आपणास सन्मानित करताना आम्हास खूप आनंद होत आहे. आपले खूप खूप अभिनंदन आणि पुढील वाटचालीस हार्दिक शुभेच्छा.